नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. विधानसभेच्या निकालानंतर भाजप उमेदवार राम सातपुते यांचा पराभव झाला आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाने प्रथमच माळशिरस हे माळशिरस येथे बैठकीचे आयोजन केले आहे. काय या बैठकीत नेमकं ठरलं आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत माजी नगराध्यक्ष आप्पासाहेब. आप्पासाहेब, काय ठरलंय नेमकं?
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. तर आज माळशिरस तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते या बैठकीला आणि ह्या बैठकीमध्ये एकच निर्णय झाला की विधानसभेमध्ये पडलेलं आपल्याला मतदान आहे, ह्या लोकांच्या पाठीमागं आपण ताकदीनं उभं राहिलं पाहिजे आणि उद्या भविष्यात येणाऱ्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्या तालुक्यातल्या ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत ह्या सर्व निवडणुका आपण भारतीय जनता पार्टी आणि महायुती या सगळ्यांना बरोबर घेऊन एकत्रपणे माजी आमदार राम सातपुते साहेब यांच्या माध्यमातून आपण एकत्र लढणार आहे, हा निर्धार या ठिकाणी झालेला आहे. आणि मी तालुक्यातल्या लोकांना एक विश्वास देऊ शकतो की कारण आता केंद्रामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे, राज्यामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार आहेत, त्यामुळं आपल्या तालुक्याला चांगले दिवस आहेत. आपल्या तालुक्याला आपला आमदार पडला म्हणून कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, कारण येत्या थोड्याच काळामध्ये आमदारां राम सातपुते साहेबांचंही पुनर्वसन होणार आहे, त्यामुळं काही काळजीचं कारण नाही. येत्या काळामध्ये माळशिरसचा विकास होण्यापासून कुणीही अडवणार नाही आपल्याला.
एकंदरीतच तालुक्यातील भाजपाने राम सातपुते यांना नेता करायचं ठरवले,
ह्या साडे एक लाख साडेआठ हजार मताला कोणतरी मालक पाहिजे आणि सध्या तर तो अधिकार म्हणजे त्याचा सगळं श्रेय राम सातपुते साहेबांना जातं. त्यामुळं तालुक्याचं सगळी जबाबदारी आणि तालुक्याचं नेतृत्व पक्षाने सध्या राम सातपुते यांच्याकडे दिलेलं आहे आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभा आहे.
परंतु आता जर पाहिलं भाजपा पदाधिकाऱ्यांमध्ये अनेक पदाधिकारी उपस्थित नसलेले दिसत आहेत, तर मग हे गट पडलेले असं काय?
नाही नाही, अचानक अचानक आमचं ठरल्यामुळं जी शक्य आहे तेवढी लोकं उपस्थित आल झाले, ज्यांना काय आता काय लग्न सराईचे दिवस आहेत, त्यामुळं काही लोकं आपापल्या कामानिमित्त म्हणा बाहेरगावी गेलेले आहेत. पण तसं भाजपमध्ये बिलकुल नाही. भाजप असेल, महायुती असेल, सगळं सर्वजण आम्ही एकत्र काम करतोय आणि त्या एकत्राचीच ताकद कालच्या विधानसभेमध्ये दिसली आणि एक लाख साडेआठ हजार मताचं मताधिक्य आपल्याला त्यामुळंच दिसलं. त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये नाराजी नाही किंवा दोन गट तीन गट असं काही प्रकार नाही.
एकंदरीत आप्पासाहेब एक लाख आठ आठ हजाराचं पुढे येते. रामभाऊनी बी काल जाहिराती प्रसिद्ध केल्या, वाघ एकटा नडला, यामुळं इतर पदाधिकारी नाराज आहेत असं एक चित्र निर्माण होते. कितपत तथ्य आहे यामध्ये?
नाही, वाघ एकटा नडला म्हणजे लोकांना तसं वाटणं साहजिक आहे. एकटा नडला म्हणजे प्रस्थापितांना नडला, मग जनता बरोबरच होती, जनतेला घेऊन लढले, सर्वसामान्य माणसं त्यांच्याबरोबर होती. एकटा म्हणजे समोर जे दोन महाशक्ती होत्या त्या महाशक्तींच्या समोर एकटा लढला, पण त्यांच्याबरोबर जनता होती, जनतेला बरोबर घेऊन लढले, जनता ताकदीनं मतदार पाठीमागे त्यांच्या उभा राहिला. त्यामुळं तसं कोणी नाराज व्हायचं काही कारण नाही. सगळे सगळे कार्यकर्ते राम सातपुतेंबरोबर आहेत आणि त्यांचंही वय कमी आहे. बोलण्याच्या वगैरे एखादा शब्द मागं पुढं होऊ शकतो, पण राम सातपुते ही फार म्हणजे कामाचा आणि ताकदीचा माणूस आहे. त्यामुळं पक्षाने आज जबाबदारी तालुक्याची त्यांच्यावर दिली.
दुसरीकडे अशी एक चर्चा आहे की एक लाख आठ हजार किंवा एक लाख जी मतं आहेत ती पारंपरिक विरोधातली मोहिते पाटील असतील किंवा त्यांच्या समर्थकांची असतील असं आहे. तर ही मतं वर्षानुवर्षे ती विरोधातच जातात, त्यामुळे राम सातपुते यांचा त्या मतांवरती अधिकार नाही अशी एक सोशल मीडियातून चर्चा.
नाही नाही असं होऊ शकत नाही, कारण गेल्या वेळेस उत्तम जानकरांना एक लाख मतं पडली होती. आज उत्तम जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आहेत आणि ती दोघं एकत्र असताना आता मग ही तर लोकं हे विरोधकच म्हणतात की राम सातपुते बीडवरून आलेत, मग बीडवरून आलेल्या माणसाच्या पाठीमागे एक लाख मतं जाणं म्हणजे जोक आहे का सांगा तुम्ही? त्या माणसाचं काम आहे, पक्षाचं काम आहे. त्यामुळं दोघं दोन्ही महाशक्ती एकत्र आल्या तरी पण एक लाख साडेआठ हजार मतांचा जे विरोध आहे तो आहेच आणि तो राहणार आहे कायम.
नाही, ही मतं राम सातपुते यांची आहेत का विरोधातली आहेत?
आणि विरोधातले आहेत.
सत्ताधारी
हो हो राम सातपुतेंनी केलेल्या कामावरती प्रभावी होऊन मतं पडलेले आहेत. मग ती काय मतं त्यांच्यावर नाराज असलेले असतील, विरोधातले असतील, विकासाबरोबर आलेले असतील, पण तो गट आपल्याला मान्यच करावा लागेल एक लाख साडेआठ हजाराचा. आणि त्या एक लाख साडेआठ हजाराचं रूपांतर एक लाख पंचवीस हजारमध्ये कधी होईल सांगता येणार नाही.
येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये भाजपला कितपत यश मिळण्याची अपेक्षा आहे?
येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आणि तालुक्यातल्या बहुतांश ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. कारण आता सध्या जनताच तयार आहे आणि लोकांना माहिती आहे विकास फक्त भाजप आणि महायुती करू शकते. त्यामुळं येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था हे भारतीय जनता पार्टीच्या होतील मला आशा आहे.
तर हे होते आप्पासाहेब देशमुख यांनी आम माजी आमदार राम सातपुते यांना माळशिरस तालुक्यातील भाजपाने नेता म्हणून निवडला असून त्यांच्याच नेतृत्वाखाली आगामी निवडणुका लढवल्या जातील असं स्पष्ट सांगितलं. माझे सहकारी ओंकार आडतसह सागर खरात, MAHARSHI Digital News, Malshiras.